दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शाळा म्हणजे जिथे मुलांचं भविष्य घडवलं जातं. शाळेत शिक्षकांच्या विश्वासावर मुलं सुरक्षित असल्याची भावना पालकांकडून ठेवली जाते. ते सुरक्षा कवच कधी भक्षक होतात हे कळतच नाही. अशीच एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे टाकेद बुद्रुक येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये. एका 13 वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करण्यात आलाय. हा अत्याचार कोणी दुसरा नाही तर शाळेच्या मुख्याध्यापकाने केलाय. न्यू इंग्लिश स्कूलमधील मुख्याध्यापक तुकाराम साबळे आणि त्याच्या सहकार्याच्या मदतीने या मुलीवर ही अमानवीय घटना घडवून आणली गेली. याबाबत सविस्तर माहिती अशी की शुक्रवारी वर्ग शिक्षक गोरख जोशी यांच्या मदतीने पीडित मुलीला मुख्याध्यापकाच्या घरी नेण्यात आले आणि तिथे मुख्याध्यापकाने तिच्यावर अत्याचार केले. त्रस्त मुलगी घरी परतल्यानंतर तिच्या कुटुंबियांना तिच्या त्रासाबद्दल समजले आणि त्यांनी त्वरित पोलिसांकडे धाव घेतली. घोटी पोलिसांनी तातडीने कारवाई करत मुख्याध्यापक तुकाराम साबळे आणि शिक्षक गोरख जोशी यांना अटक केली. बाल संरक्षण आणि अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घडलेल्या सर्व प्रकाराबाबत उपविभागीय police अधिकारी हरीश खेडकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
घोटी police स्टेशनच्या अंतर्गत इगतपुरी तालुक्यातील एका गावामध्ये एका शाळेतील अल्पवयीन मुलीवर शाळेतीलच मुख्याध्यापकाने काल दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास तिला दुसऱ्या एका शिक्षकाच्या मदतीनं घरी बोलावून घेऊन तिच्यावर अतिप्रसंग केलेला आहे आणि ती घटना संबंधित मुलीनं तिच्या मैत्रिणींना सांगितली आणि त्यानंतर मैत्रिणीनं त्यांच्या पालकाला सांगितल्यानंतर ती घटना पालकांनी त्या मुलीच्या आजीला सांगितली आणि नंतर मग ही गोष्ट माहीत झाल्यानंतर आजी आणि तिचे काही नातेवाईक त्या मुलीला घेऊन सकाळी police स्टेशनला आलेले आहेत आणि मुलीच्या फिर्यादीवरून police स्टेशनला गुन्हा नंबर 58/2025 भारतीय कायदा कलम 64, 65, 75 आणि पोक्सो ॲक्ट कलम 4, 8, 12 यांच्यासह दाखल झालेला आहे. गुन्ह्याचा तपास स्वतः या police स्टेशनचे प्रभारी अधिकारी police निरीक्षक श्री विनोद पाटील हे करत आहेत आणि त्यांनी गुन्हा दाखल करण्यापूर्वीच यातील जे दोन्ही आरोपी आहेत या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. आता त्यांची रीतसर वैद्यकीय तपासणी करून वगैरे त्यांना अटक करण्यात येईल.
ही घटना केवळ त्या मुलीवर नाही, तर संपूर्ण समाजावर झालेला एक प्रहार आहे. इगतपुरी तालुक्यात संतापाची लाट उसळली असून या घटनेविरुद्ध निषेध आंदोलन होण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची भूमिका काय असेल याकडे लोकांचे आता लक्ष लागले. शिक्षणाच्या मंदिरातच घडलेला हा प्रकार अत्यंत दुर्दैवी आणि लाजिरवाणा आहे. आता या निषेधाचा आवाज फक्त इगतपुरीत नाही, तर संपूर्ण समाजात पोचावा हीच अपेक्षा. संपूर्ण समाजाने या घटनेचा धडा घ्यावा आणि अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही यासाठी कठोर पावले उचलली जावीत याकडे काळजीपूर्वक लक्ष देणे गरजेचे आहे. भागीरथ तातकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.